कशी कामाला झुपले ते आता. पाऊस पडला की सुगी करायची तयारी होती, आता रान करते ती. कशी दगड उचलते ती. उचला उचला दगडा. आ माझ्या जीवावर खात होती आयती बसून, कशी आता उभा राहिली कमरावर हात देऊन नुसती. आ वाक्य करा करा खाली मला. माझ्या जीवावर आयत खाल्लं तो नुसतं बसून. आत्या म्हणायचं असू दे बारीक आहे बारीक आहे, हिनं नुसतं बारीक होऊन ही खाल्ली साखर खाल्ली मुंगी होऊन. आता कर काम. आ माझा नुसता जीवाचा गवना केला ह्या माणसांनी. मी बी आता काम करायला सोडून दिलं या मरून तिकडं बसायचं आपला आरामशीर. ह्यांची कशी फजिती होते बघ. यासनी सास सासरे सगळं कमी पडते रे या. काम करून घेते सास सासऱ्याकडून सकत. हा होतय बाई या तिघाला नुसती मटा मटा बोलते ती या. कसं त्या अण्णाकडून दगड उचलून घेते ती या. जरा काय तर वाटलं पाहिजे त्या तिघासनी बी लाजा. पैसे देते ती बी त्यासनी, काम करून आयत घेते ती. उग माणूस काय बोलत नाही म्हणून उगाच बुद्धी वळखलं ह्या माणसांनी. यासनी वाटत असेल मी यावं रानात दगड याचावी, ती माझ्याकडे बघते ती. माझी काय गरज आहे दगड याचायची? याचा नाही तर बसा बोंबलत. मला बी काय करायचं या. मी आपलं जनावराचं केलं आता शेरड करडाचं, मला बी काम करायची काही गरज नाही. आणि आधी मस्त केलं म्या. आधी सुकी पडायचं म्हणले की दगड याचायची, पद चिलारी तोडायच्या, ते वप वडाय जायचं पेरलं की. यासनी वाटतंय अजून बी म्याच काम करावं. नुसता आबाळ डंबारलं होतं आज बस बघा सकाळपासनं उठल्यापासनं सूर्यच काय तोंडावून दिसला नाही. आता ऊन पडायला लागले बघा जरा जरा. हा नुसतं ओलं चिच रानात झालं होतं. असल्या वल्यात कोण ट्रॅक्टर लावल का? हा हाय तसं तण लागल माग. या माणसासनी बुद्धीच नाही त्यावर कसल्या सकट. रात्री पाऊस पडलाय आणि आता ही लावलं या पेरणी करायच्या टाइम पेरणी करायच्या ते करून करणार तर बसा बोंबलत. त्यासनी वाटतंय मी काम करावं. भाऊ भाऊ गप्पा मारते ती. होय रे भाऊ, ही खत टाकायचा आहे काय माणसं ही नाही ती, काय होई नाही ती, घरातली कामं करू लाग नाही ती. घरातल्या माणसाला तुम्ही काय घेत नाही, ही करत नाही, तुम्हाला घरातल्या माणसांची काय आशावं काम करू लागावं म्हणून. आ नुसते उड्या मारते ती. कसं म्या करून घेतलं म्हणते ती बाथरूम. बाथरूम घेतलं मी का बसते आपली मर्जीनं म्हणून. काय म्हणलं पडलं तरी अजून जादाच पैसा जाईल. ही माणसं केल्याशिवाय सोडणार नाही ती. मस्त एकदा दोनदा डासून बघितलं. काय करायचंय म्हणलं आता गेलेलं गेलं वर पूर्ण होत आलंय झालंय पूर्ण आणि आपण सारखं फिंद्या घालून चालेल का? आव गप बसते मी मर्जीनं, तरी बी ह्या माणसासनी कळना. आ कसलं काडीचं सकट कळना, तरी माणसं पुतीच वळखत येते. कशी पळून पळून काम करते ती. आधी बसून खायची आहे ती माझ्या जीवावर, आता कसं नेट लागतंय कामाचं. आ नुसता जीव खाल्ला ह्या माणसाने माझा. नको म्हणाल तिथं हीच करते ती या. हा, पहिल्यापासून सगळ्यांनी मिळून काम केलं असतं म्हणजे ही वेळ आली असती का त्यासनी? हा, मी बी काम करू लागितलं असतं का नाही? ह्यासनी वाटतंय काय करते लागते काम करू लागते काम करून. मला बी वैताग आला ह्यांना काम करून हे करायचं. आपल्याला काय घ्यायचं म्हणजे घेत नाही ती. हा, ह्यांची का होतं का नाही घ्यायची ही? हा, कानातली फुलं मागते तर दिल घेतली सकट नाही ती शिवती मला. हा, कवा घेते ती न कवा नाही ती बोंबलून बोंबलून गप बसायचंय. किती बोंबाले तर घेत नाही ती, मलाही माहिती, पण तरी बी सोडायचं नाही त्या. घेतल्याशिवाय कामच करायचं नाही. मोर तिकडं काय करायचंय काम करून, कोणाला हे सटवून ठेवायचंय? हा, ह्या धीरानं तर नुसती पुती वळखली. धीराच्या हातात कारभार आहे का नाही? ते धीर म्हणतोय माझ्या हातात सगळे, उड्या मारतोय धीर. काय करायचंय, असू दे असू दे म्हणून आपले नुसतं ही करते मी. पोती वळखली ह्या माणसाने माझी. नुसतं टकुर टकुर दुखून गेलंय माझं. हा, काय करावं आणि काय नाही. ती काल बिचारी होती म्हणून काय म्हणली नाही. फॅन आलेलं भेटायला व तिकडून आलती बघा लांबनं. मला बोलते त्या तर हिला वाटतंय तिच्या संग का बोलते ते म्हणून कुरबुर करते माझ्या संग. हा, पाहुणी रावळी आलेली बोललेली सकट तिच्या पोटात दुखतंय का? पाहुणे रावळीने बोलू नये का माझ्या संग? हा, हिला वाटतंय या मला भेटायला ती म्हणजे मलाच बोलायचं, असं नसतंय कुठं. जाऊ द्या मोर द्या, टेन्शन नको म्हणून तुला गप बसते या मर्जीनं. ती मुद्दामच करते ती माणसं. हा, आता मी आले असते का हेच विचू लागाय दगड हे गेलं नसतं का विचू, पण हेच ते कुठं त्या चांगल्या गोड बोलून काम करून घ्यायचंय माणसाकडून. तुला बी आणतो ही करतो म्हणून. हा, शेरडाला घातलाय मोरघास, वाडा लुटून काढला, अजून डबल अजून 5 वाजता वाडा लुटून काढायचा आणि वैरण टाकायची काढून. हाय बघा तिथं वैरण आपली आधीच तर शारडा पुरती हाय. मसराला काय काढून ठेवली काल सकाळीच. जनावर बी आज शेडमध्ये बांधली नाही, ती बाहेरच आहे ती. सकाळपासून ऊन नाही ऊन नाही म्हणून जनावर म्हणलं मोर तिकडं बांधायच नको. आणि आता ऊन पडायला लागलंय चपुटा उन्हाचा. काय करायचं आणि काय नाही, लय अवघड आहे. कोंबड्या तर सोडल्याच नाही त्या, त्याला दाणं घालून पाणी घालून त्यातच ठेवले ते. वळ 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 करते ते, इकडं पळ तिकडं पळ. गारव्यानं पाऊस पडले की उखराय पळते ती व. म्हणून म्हणलं जाऊ दे तिकडं, कोंडूनच ठेवते.
घरातला काय स्वयंपाक करू लागायचं नाही, जनावराचं आपलं करायचं. मसराचं बी करू वाटलं करायचं नाही तर राहिलं का तिकडं. थोडं ते करतेली, थोडं मी करतेली. आता दगडा येचून आल्यावर अजून वैरणी जनावरासनी घालावं लागते ते. हा करते ते की नवऱ्याला तर लय नेट या. हा आजारी पडलं आजारी पडलं स्वांग केलं, आता पाट्यावर पाट्या पाट्यावर पाट्या उचलत्या ते. अहो नुसतं स्वांग करायचं आहे व. हा पडलं होतं आजारी, मी म्हणत नाही पडलं नाही तर, पण ते थोडं पडलं होतं पण जादा धावलं. हा त्या डॉक्टरला तर का कळतं या, ऍडमिट करून घेतलं आणि इथं आल्यावर कशी दगड उचलते ती. भाऊजाई 15 दिवस घरातनं बाहेर निघली नाही की आज कशी पळाली लगेच याच आहे दगड. हा माझ्या जीवावर आयत बसून खाल्लेली आली का नाही वेळ काढायची आता दगड याचायची. लय दिवस नसत्यात आहे ग. हा तिला वाटत होतं मी खा आपलं घरचं केलं म्हणजे झालं, रानात कशाचं काम आहे, रानात कशाचं काम आहे करायचे. आता का वाटतंय तुला रानात काम करताना ग? लय काम आहे का आता, परने खाली उभा राहिली. हिची उभा राहायची काही गरज आहे का? दगड काना काना याचाय नाही बी न्याट हिच्यात बोलती काना काना निसती टमाटमा बोलती. आणि काम करायचं म्हणलं की हिला ही होतं या, नको वाटतंय काम म्हणलं की नको वाटतंय. कना कना दगड इचून हे करून हाय का, कना कना दगड येचल्यावर काय होतं या. इथंच बसले बघा शेड पशी, जनावर बघा इथं बांधले ती बघा. काय करायचं, ही डबरी खाल्ली ती झाड लावायला. झाडं असल्याशिवाय बी वारं सुटत नाही का काय. उन्हाळ्याचं लय धागा धागा मागा मागाच होतंय बघा, लय कस तरी वाटतंय. काय करायचं ह्या माणसाने मला काय न घेतल्यामुळे मी काम करणार. मस्त काम करायला हातपाय ही होते, तडपड येते, पण मन आपलं जाईना तिथपर्यंत काम करायला. आ ह्या माणसाने मला घेतल्यावर ही मी नाही का यांना साथ देऊ लागायची, काम करू लागायची. ह्याच्या आधी मी अशी बसली का कव्वा सकट बसली नाही, काम कना कना करायची. आ अग छटाक बरं आहे म्हणते आता, इथं मला ऐकाय येते दगडी आहे ते छटाक भर किती काम करायला उशीर लागतोय. हिचं काय हिच्या वाचून नडलंय म्हणते. उचला उचला किती न्याट आहे बघू द्या तुमच्यात मला. आ भावाचा ऐकताय ना, ऐकन करा काम आता. भाव अजून आजारी पडल्यावर दवाखान्यात नेतोय तुम्हाला. करा काना काना काम.